नमस्कार, मी मीनाक्षी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण मोड आलेल्या मटकीची उसळ बनवणार आहे आणि ही गावरान मटकी बारीक चुनुरी बघा एकदम, आणि थोडेसे वाटाणे होते ते पण मी टाकले होते त्याच्यामध्ये भिजायला. आणि खूप एकदम बारीक मटकी, एकदम चुनुरी मटकी ही गावरान. आणि थोडंसं तेल टाकून घेतलं त्याच्यामध्ये मोहरी, जिरी चांगली तडतडून द्यायची फोडणी आणि नंतर असा लसूण ठेचून टाकायचा, तर मस्त अशी उसळ बनते आपली. चांगलं परतून घ्यायचा लसूण आणि थोडासा कढीपत्ता टाकून घ्यायचा ह्याच्यामध्ये. ही उसळ करायला लागली ना की मला शाळेची आठवण येते. मी पहिले हायस्कूलला होते ना तेव्हा आई आम्हाला नेहमी ही मटकीची उसळ, वाटाण्याची उसळ आणि जास्त करून वाटाणा मटकी मिक्स असायचं उसळला. तर खेडेगावात असं भाजीपाला काय भेटायचं नाही, आठवड्याच्या आठवड्याला असायचा. मग नेहमी आई कडधान्य भिजायला घालायचे. मग आम्हाला पण कडधान्य खूप आवडतं घरामध्ये, नेहमीच असतं आमचं कडधान्य. आठवड्यातनं 2-3 दिवस तर कडधान्यच असतं. थोडीशी हळद, थोडा हिंग आणि कांदा आहे ना जास्त परतून नाही घ्यायचा, कांदा टोमॅटो थोडासाच असा परतायचा, म्हणजे मग उसळ आहे ना अशी थोडीशी अशी वलसर राहते आपली. आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं ह्याच्यामध्ये आणि चांगलं परतून घ्यायचं त्याच्यामध्ये. आणि थोडीशी वाफ काढायची कांदा टोमॅटोची, म्हणजे कांदा टोमॅटो थोडासा शिजला जातो त्याच्यामध्ये. आणि चांगलं परतून घ्यायचं ना म्हणजे खमंग असा वास येतो त्याचा. हे बघ असं परतून झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये ना मटकी टाकून घेऊया. आणि अशी पण कच्ची मटकी खायला खूप आवडते आणि खूप टेस्टी लागते, एकदम चवदार अशी गावरान मटकी ही एकदम. आणि परत थोडंसं मीठ टाकून आपण हे घेणार आहे आणि परत चांगली अशी परतून घ्यायची आणि अगदी थोडंसं पाणी घालायचं, जास्त नाही घालायचं, म्हणजे चांगली शिजते, अशी कच्ची राहत नाही. कुकरला वगैरे लावायची काय गरज नाही आहे. हे बघा अशी मस्त उसळ झाले. कशी वाटली तुम्हाला माझी मोड आलेल्या मटकीची उसळ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.